E C G C Bharti दोन हजार पंचवीसबद्दल आज आपण अपडेट बघणार आहोत. तर यामध्ये काय आहे प्रोबेशनरी ऑफिसर आणि त्याच्याबद्दल इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे, एज लिमिट काय असणार आहे, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर काय आहे एज लिमिट आणि तुम्हाला कशा प्रकारे फॉर्म फिलअप करायचा आहे सर्व या व्हिडिओमध्ये बघूया. तर जर त्यासोबतच तुम्ही सरळ सेवेचं जर प्रिपरेशन करत असाल तर तुम्हाला ऑन ऑल इन वन एक रेकॉर्डेड बॅच आहे, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि जो जी केचा पार्ट आहे तो तुमचा कव्हर करून घेतला जाणार आहे. तर यामध्ये तुम्हाला लेटेस्ट पॅटर्ननुसार शिकवलं जाईल, प्लस ज्या पी डी एफ स्वरूपामध्ये ज्या नोट्स आहेत त्यासुद्धा अवेलेबल केल्या जातील. तर यासाठी जो वॉच टाईम असणार आहे तो अनलिमिटेड असणार आहे वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी आणि यासाठी जी फीज असणार आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये आहे. तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे eight five three zero one two one double zero two किंवा जे आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर आता आपण नेक्स्ट बघूया की ही जी रिक्रुटमेंट आहे ती एक्झॅक्ट काय आहे. तर सगळ्यांना माहिती आहे की जे सेंट्रलचे जे जॉब आहेत तर त्यासाठी तुम्हाला ऑब्वियस आहे की जास्त ग्रेड पे असणार आहे. तर सेंट्रल जे स्टेटचं प्रिपरेशन करतायत अशा स्टुडंटसाठी सगळ्यात पहिले तर सेंट्रलचे पण फॉर्म भरणं गरजेचं आहे. तर ॲज जसं तुम्ही स्टेटसाठी जेवढं कॉम्पिटिशन देताय तर त्या कम्पेअर तुम्ही सेंट्रलचं जॉईनिंग एक लवकर येऊन जातं, त्या एक्झाम्स पण लवकर होतात, त्या त्या वेनी होतात. तर त्यामुळे सेंट्रलबद्दल आपण ही जी पोस्ट असेल तर त्यामध्ये बघूया की जी प्रोबेशनरी ऑफिसर जनरलिस्टची जी पोस्ट आहे आणि त्यानंतर प्रोबेशनरी ऑफिसर स्पेशलिस्ट या दोन पोस्ट आहेत. तर त्यामध्ये जी जनरलिस्टची आहे पोस्ट त्यासाठी तुम्हाला एक बेसिक तुमचं ग्रॅज्युएशन असेल तरी तुम्ही त्यासाठी इलिजिबल आहात. बट जे स्पेशलिस्ट आहे त्यासाठी तुमचं जे हिंदी किंवा जी पण लँग्वेज असणार आहे तर त्या लँग्वेजमध्ये तुमचं स्पेसिफिकेशन झालं पाहिजे, ज्यामध्ये स्पेशलायझेशन असणार आहे. तर त्यासुद्धा आपण डिटेलमध्ये बघूया. तर ही जी फर्स्ट आहे त्यामध्ये बघा की कोणत्याही शाखेतील पदवी, so B A, B Com, B S C, any one is eligible for this post. Then second असणार आहे ज्यामध्ये सिक्स्टी पर्सेंट गुणांसह हिंदी सह इंग्रजी पदव्युत्तर पद्धतीत पदवी असणं गरजेचं आहे. तर मग यामध्ये तुम्हाला हिंदीचं ज्यांचं झालेलं आहे स्पेशलायझेशन असे स्टुडंट्स इथे इलिजिबल असतील. बट ह्या ज्या ट्वेंटी एट पोस्ट आहेत आणि वॅकन्सीसुद्धा खूप चांगली आहे. तर मध्ये यामध्ये वयाची जी अट आहे ती दोन हजार एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकवीस ते तीस म्हणजे ट्वेंटी वन टू थर्टीपर्यंतचे कॅन्डिडेट्स इलिजिबल असतील. आणि एस सी आणि एस टीसाठी एज रिलॅक्सेशन आहे पाच वर्षाचं, ओ बी सीसाठी तीन वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे. तर आता यामध्ये नोकरीचं ठिकाण जे आहे ते संपूर्ण भारत आहे, पण तुम्हाला जेव्हा पण तुम्ही फॉर्म फिलअप करताय तेव्हा तुम्हाला तिथं तुम्ही तुमचं एरिया वाईज तिथे लोकेशन मेन्शन करू शकता. त्यामुळे जी पोस्टिंग आहे ती सुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये येण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. त्यासाठी फीज आहे जनरलची जी आहे नाईन फिफ्टी आणि S C S T O B सीसाठी one seventy five rupees fees असेल. तर आपण जे त्यांचं अपडेट आहे ॲडव्हर्टाइजमेंटचं, ते सुद्धा एकदा व्यवस्थित बघूया. तर ही बघा, E C G C limited, Government of India through he recruitment होणार आहे. तर तुम्हाला याबद्दल काही डाऊट असेल तर या नंब ही जी वेबसाईट आहे W W dot E C G C dot in या वेबसाईटवरती जायचं आहे आणि तिथून तुम्हाला फॉर्म फिलअपसुद्धा करायचा आहे. तर तो जो बेसिक पे असणार आहे तुमचा स्टार्टिंगचा, तो बेसिक पे बघा तुमचा eighty eight thousand six thirty five रुपीजपासून तुमचा जो पेमेंट असणार आहे तो मॅक्स टू मॅक्स तुमचा जो आहे तो फोर लॅक अप्रॉक्स तुमचा पुढे जातो, जी खूप चांगली रिक्रुटमेंट आहे. त्यामुळे फॉर्म हा नक्की आवर्जून भरा. यासाठी जी डेट आहे ती बघा की अकरा नोव्हेंबरपासून फॉर्म फिलिंग स्टार्ट होतीये आणि लास्ट डेट आहे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत. तर या वॅकन्सीज आहेत एस सीसाठी कॅटेगरी वाईज किती पोस्ट आहेत तसं, त्यानंतर ई डब्ल्यू एससाठी तीन, अनरिझर्वसाठी ट्वेल्व पोस्ट आहेत. तर त्याद्वारे ही रिक्रुटमेंट आहे. तर आपण Syllabus एकदा बघूया. ओव्हरऑल तुम्हाला हे सगळं कळालेलं आहे. तर हा जो Syllabus आहे त्यासाठी वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे. आता जी प्रोबेशनरी ऑफिसर स्पेशलिस्ट ची जी पोस्ट आहे आपण बघितलेलं, त्यामध्ये हिंदी किंवा इंग्रजीमध्ये तुमचं पी जी असणं गरजेचं आहे. बट त्या व्यतिरिक्त जे जनरलिस्टच्या ज्या पोस्ट आहेत त्या खूप बेटर पोस्ट आहेत आणि त्यांचा ग्रेड पे सुद्धा तुम्हाला चांगला आहे. त्यासाठी जो पहिला पेपर असणार आहे तो एम सी क्यू बेस असेल. त्याच्यामध्ये तुम्हाला जो रिझनिंग ॲप्टिट्यूडचा जो आपला ओव्हरऑल जो पार्ट आहे त्याद्वारे इथे मेन्शन केला आहे. तर एकदा बघूया. हे बघा, objective test multiple choice questions असतील, त्यामध्ये name of the test reasoning ॲबिलिटीचे तुम्हाला फिफ्टी क्वेश्चन्स असतील आणि फिफ्टी मार्क्ससाठी असतील. सो फॉर्टी मिनिट्सचा ड्युरेशन इथे दिला जाईल. नेक्स्ट जो आहे सेकंड, इंग्लिश लँग्वेजमध्ये forty questions, forty marks, computer knowledge base <coughs> twenty questions. त्यानंतर जनरल अवेअरनेस जो जी केचा पार्ट आहे, तुम्ही इतर ज्या एक्झाम्सला आपण जी के करतो, जो सेंट्रलचं जी के कसं आहे ते तुम्हाला माहितीच. याबद्दल जर काही डाऊट असेल तर तुम्हाला बुकलिस्टसुद्धा त्याद्वारे प्रोव्हाइड <coughs> केली जाईल. त्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड फिफ्टी क्वेश्चन्स, असे टोटल टू हंड्रेड क्वेश्चन्स असतील टू हंड्रेड मार्क्ससाठी आणि वन फॉर्टी मिनिट्सचा टाइम तुम्हाला दिला असेल या एक्झामसाठी. त्यानंतर स्पेशलिस्टचे जे एक्झाम आहे त्यासाठी सुद्धा सेम आहे, फक्त जे क्वांटिटेटिव्ह जे आहे तुम्हाला इथे तर त्या प्रोफेशनल नॉलेजचे जे फिफ्टी क्वेश्चन्स असतील, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे फोर्टी, जनरल अवेअरनेस थर्टी, इंग्लिशचे फोर्टी आणि रिझनिंग ॲबिलिटीचे फोर्टी क्वेश्चन्स असणार आहेत. तर आता ही जी स्पेशलिस्ट जी एक्झाम आहे तर त्यामध्ये हिंदी, इंग्लिश किंवा एखादी दुसरी लँग्वेज असेल तर त्या त्यामध्ये तुमचं डिग्री असणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांनी या Syllabus मध्ये तो लँग्वेजचा पार्ट इथे ॲड केला नाहीये, पण म्हणजे जनरलिस्टच्या ज्या पोस्ट आहेत त्यामध्ये कम्प्युटर नॉलेजचे क्वेश्चन त्यांनी ॲड केलेत. हा अशा प्रकारे पेपर असेल. आणि जो डिस्क्रिप्टिव्ह पेपर असेल <coughs> Sorry, test of English language for probationary officers. यामध्ये एक एसे रायटिंग असेल आणि त्यानंतर प्रिशियस रायटिंग असेल. तर प्रिशियस रायटिंगमध्ये one out of two given options, त्याच्यामध्ये तुम्हाला एक क्वेश्चन इच सॉल्व्ह करायचा आहे ॲटलिस्ट आणि त्यामध्ये फॉर्टी मिनिट्स तुम्हाला दिले जातील फोर्टी मार्क्ससाठी. तर अशा प्रकारे तुमचा पेपर असणार आहे. त्यानंतर इंटरव्ह्यू असेल. सो बेसिक आहे, जसं एक्झाम्स आपण इतर ज्या स्टेटच्या करतोय त्याच सेम टाईपचा जो पॅटर्न आहे तो तुम्हाला सेंट्रलच्या या एक्झामसाठी असणार आहे आणि जो ग्रेड पे असणार आहे तो सुद्धा खूप चांगला आहे. त्यामुळे नक्कीच आवर्जून हा फॉर्म भरा. याबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये मेन्शन करू शकता आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करून जावा आणि जर अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.